उपसंचालक डॉक्टर भंडारी सर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंगतुषार वारे मॅडम व डॉक्टर रणमले, सहाय्यक संचालक कुष्ठरोग अकोला, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत दिनांक 13/2/2024 रोजी कुष्ठरोग मुक्त भारत होण्याकरिता जनजागृतीसाठी जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथून सहाय्यक संचालक कुष्ठरोग कार्यालय अकोलामार्फत मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॅरेथॉनमध्ये बहुसंख्य नागरिक व तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. मॅरेथॉन जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथून माननीय जिल्हाधिकारी श्री कुंभार साहेब तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद श्रीमती बी वैष्णवी मॅडम तसेच doctor Duryodhan Chavan sir, doctor Ware madam, doctor Patokar madam यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले. कुष्ठरुग्णाचे लवकर निदान करून लवकर उपचार करण्याचा संदेश देण्यासाठी सदर मॅरेथॉन आयोजित करण्यात आले होते. सदर मॅरेथॉनमधील विजेता स्पर्धकांचा सत्कार व कुष्ठरोग निर्मूलनाबाबत प्रतिज्ञा देऊन समारोप करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये कुष्ठरोग जनजागृती तसेच मतदान जनजागृती संदेश देणारे सेल्फी पॉईंट उभारण्यात आले होते. सदर सेल्फी पॉईंटमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आपले सेल्फी घेऊन कुष्ठरोग निर्मूलन जनजागृतीबाबत उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. सदर मॅरेथॉनमध्ये विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, त्याचप्रमाणे मैदानावर पोलीस भरतीची तयारी करणारे तरुण, सहाय्यक संचालक कुष्ठरोग कार्यालय अकोला येथील कर्मचारी वृंद, सहाय्यक संचालक कुष्ठरोग कार्यालय अकोला येथील कर्मचारी वृंद, विविध क्षेत्रातील बहुसंख्य नागरिक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
कुष्ठरोग निर्मूलनची मोहीम आमची चालू आहे. 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत आम्ही वेगवेगळ्या रीतीने आम्ही IEC करून सर्व RH, नंतर सब सेंटर, PHC या सगळ्या ठिकाणी आणि अर्बन एरियामध्ये सुद्धा आम्ही IEC करत आहोत. आणि स्पर्शमध्ये आमचे जवळपास 200 पेशंट आम्ही शोधून काढलेले आहेत आणि त्यांची ट्रीटमेंट पण आपण करणार आहोत. आणि आम्ही त्यांना IECमध्ये दिसतात चट्टा, डॉक्टरांना भेटा. जर काही कुठेही चट्टा असेल तरी सुद्धा तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला दाखवलं पाहिजे आणि ट्रीटमेंट घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर हे केलं पाहिजे, कारण हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे इकडे तिकडे पसरण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही सगळ्यांना आव्हान करतो की तुम्हाला कुठेही बॉडीवरती साधाही चट्टा असो, लाल असो, पांढरा असो, कोणत्याही प्रकारचा चट्टा असो, तो निदान होईपर्यंत आमच्या दवाखान्यामध्ये तुम्ही दाखवा याचे मी आवाहन करते.
मॅम, आतापर्यंत किती रुग्ण बरे झाले? किती रुग्ण बरे झाले त्या महिन्यामध्ये?
पर्यंत 207 रुग्ण हे बरे झालेले आहेत, तर बाकी ऑन ट्रीटमेंट आहेत आता. आणि हे कंटिन्यू आम्ही त्यांचा फॉलोअप घेत असतो. आमचे पूर्ण जे असतात आरोग्यसेवक वगैरे सगळे, आम्ही त्यांना फॉलोअप करून, त्यांना फोन करून सुद्धा आम्ही कळवत असतो की तुमची ट्रीटमेंटची हे झालेली आहे, टॅबलेट्स वगैरे सगळं आम्ही त्यांना रिमाइंड देत असतो.